Buldhana येथील शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी शिवजयंतीच्या दिवशी केलेल्या एका वक्तव्यामुळे ते आता अडचणीत येण्याची शक्यता आहे. गायकवाड यांनी एका व्हिडिओमध्ये स्वतःच्या गळ्यातील दात हा वाघाचा असल्याचा दावा केला होता आणि 1987मध्ये त्यांनी वाघाची शिकार केल्याचे म्हटले होते. या वक्तव्यानंतर वन विभागाने तात्काळ कारवाई करत त्यांच्या गळ्यातील दात जप्त केला. जप्त केलेला दात DNA तपासणीसाठी देहरादून येथे पाठवण्यात येणार आहे. Buldhana चे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी 19 फेब्रुवारी रोजी एका स्थानिक प्रसारमाध्यमाला त्यांच्या वेशभूषेसंदर्भात मुलाखत देताना गळ्यातील दात हा वाघाचा असून 1987मध्ये त्याची शिकार केल्याचे वक्तव्य केले होते. तो व्हिडिओ सध्या व्हायरलही होत आहे.
मध्ये वाघ नखाचा उल्लेख गजानन दादा शास्त्रींनी सुद्धा केला.
दात आहे तो
त्या वाघ, हा तो वाघ दात आहे, काय त्याचं नेमकं हे थोडंसं मला थोडंसं आपल्याला दाखवतंय.
1987ला मी त्याची शिकार केली होती आणि तो दात काढलेला.
1987ला भाऊंनी वाघ की बिबट्या वाघाची शिकार केलेली आहे आणि त्याचा तो दात त्यांनी या ठिकाणी परिधान
वाघ बिबट्या बिबट्याला तर मी असंच पळवायचं.
या संदर्भाने प्रादेशिक वन विभागाने आमदार संजय गायकवाड यांचे एक बयान घेतल्याची माहिती वन विभागाने दिली. आता या संदर्भातील अहवाल आल्यानंतर प्रत्यक्ष नेमकी वस्तुस्थिती स्पष्ट होईल, असे buldhana प्रादेशिक वन विभागाचे वन परिक्षेत्र अधिकारी अभिजित ठाकरे यांनी सांगितले. तर हा दात खरंच वाघाचा असेल तर यामध्ये 3 वर्षांची शिक्षा सुद्धा आहे. Buldhana येथील शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी शिवजयंतीच्या दिवशी त्यांच्या गळ्यातील वाघाच्या दातासंदर्भात केलेल्या वक्तव्यावरून वन विभागाच्या पथकाने त्यांचे बयान नोंदवले आहे. शिवाय आमदार यांच्या गळ्यातील तो वाघदात सदृश्य वस्तूसुद्धा वन विभागाच्या पथकाने जप्त केलाय. ह्या घटनेने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. वाघदात सदृश्य वस्तू वन विभागाने ताब्यात घेतली असून डेहराडून येथील वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूटमध्ये DNA तपासणीसाठी पाठवण्यात येणार असल्याची माहितीसुद्धा buldhana वन परिक्षेत्र अधिकारी अभिजित ठाकरे यांनी दिली.
Buldhana विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्याकडून त्यांच्या गळ्यात असलेला वाघाचा दात जप्त करण्यात आलेला आहे. सदर जप्त केलेला दात हा वैद्यकीय तपासणीसाठी Wildlife Institute of India Dehradun येथे पाठवण्यात येत आहे. तिथल्या प्रयोगशाळेचा निष्कर्ष आल्यानंतर पुढील कायदेशीर कारवाई जी आहे ती करण्यात येणार आहे. वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अंतर्गत वाघ आणि इतर वन्यजीवांचे दात, नख इत्यादी वापरणे यावर बंदी आहे. कोणीही त्या प्रकारचं वन्य प्राण्यांचे अवयव वापरू नये किंवा त्यास चालना देऊ नये. सदरचा दात हा 19 फेब्रुवारी शिवजयंतीच्या दिवशी श्री संजय गायकवाड यांनी जे मुलाखत एका वृत्तवाहिनीला दिली होती त्याच्या आधारे, त्या चित्रफितीच्या आधारे जप्त करण्यात आलेला आहे.